होटगी येथील प्रादेशिक पर्यटन केंद्राच्या विविध विकास कामांचे शुभारंभ आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. होटगी पर्यटन केंद्राच्या माध्यमातून आपल्याला सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे, तेव्हा या पर्यटन केंद्राचं जतन, संवर्धन आणि संरक्षण करण्याची जबाबदारी ही होटगी गावाची असल्याचे प्रतिपादन आमदार सुभाष देशमुख यांनी केले. ते होटगी येथील प्रादेशिक पर्यटन केंद्राच्या विविध विकास कामाच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते.
प्रत्येकाला विरंगुळा पाहिजेल आहे, प्रत्येकाला खाद्य संस्कृती नवीन नवीन काहीतरी खायला पाहिजेल आहे, प्रत्येकाला कुठं तर कुणाचा तरी भक्त म्हणजे भगवंताचा आशीर्वाद पाहिजेल आहे. आशीर्वाद मिळतंय, पोहायला मिळतंय, बोटिंग करायला मिळतंय, खायला मिळतंय, रिलॅक्स राहायला मिळतंय, सगळं मिळतं. शंभर टक्के सांगतो, भविष्यातलं सोलापूर हे होटगी गावाला शंभर टक्के कसं आणता येईल ह्याच्यासाठी प्रत्येकाने विचार केला पाहिजे. सुभाष देशमुखनं करून दिलं म्हणून होतं अशातला भाग नाही. तुम्ही ह्याचं जतन केलं, ह्याचं जोपासलं, ह्याचं नाव लौकिक केलं, तुम्ही तुमच्या नातेवाईकाला सुद्धा बोलवा ना, तुमच्या छोट्या मोठ्या पार्ट्या सुद्धा इथं करा. तसं स्पॉट केलेलं आहे तसं. आता मला असं वाटतं की या निमित्तानं लोकांना कळत असतं, प्रचार प्रसिद्धी होत असते.
याप्रसंगी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष रामप्पा चिवडशेट्टी, तालुका अध्यक्ष संगप्पा केरके, किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष जगन्नाथ गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य शिवराज पाटील, माजी सरपंच चंद्रकांत कोठाणे, विशाल माने, कल्याणी कोकरे आदी उपस्थित होते. ते पुढे बोलताना म्हणाले की होटगीतील महिलांनी विविध खाद्यपदार्थांच्या माध्यमातून आपली ओळख निर्माण करावी. सोलापूरची मंडळी होटगी पर्यटन केंद्राला कसे येतील याकडे लक्ष देण्याचे आवाहन केले. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांच्या हस्ते दोन कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचा शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अतुल गायकवाड, सूत्रसंचालन विजयकुमार लांडगे तर आभार अंबिका पाटील यांनी मानले. कार्यक्रमाप्रसंगी पंचक्रोशीतील नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते.